मराठा आरक्षणाच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाचे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाकडून नव्याने इम्पेरिकल डाटा गोळा करण्यात येणार आहे. त्यासाठी राज्यभरात युद्ध पातळीवर 7 दिवसात घरोघरी 127 प्रश्नांद्वारे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. नगर जिल्ह्याची लोकसंख्या सुमारे 45 लाख असून या आधारावर सुमारे 9 लाख कुटुंबांचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्हाभरात 21,908 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी गुरुवारी 4 जानेवारीला सायंकाळी बैठक घेऊन निर्देश दिले. राज्य मागासवर्ग आयोगाने करायच्या सर्वेक्षणासाठी निकष निश्चित करण्यात आले आहेत. जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी मुख्य नोडल अधिकारी आहेत, तर शहरी भागाकरता महापालिका आयुक्त आणि इतर ग्रामीण भागात उपजिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासनाचे अधिकारी नोडल अधिकारी आहेत. पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूट या संस्थेकडून सर्वेक्षण कामकाजासाठीचे सॉफ्टवेअर तयार करण्यात आले आहे. त्यावरही माहिती संकलित केली जाणार आहे. येत्या 7 दिवसात हे सर्वेक्षण पूर्ण करण्यात येणार आहे. त्यावेळी जिल्हाधिकारी सालीमठ यांनी सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कर्मचारी नियुक्तीच्या सूचना दिल्या. सर्वेक्षणासाठी तलाठी, पोलीस पाटील आणि कोतवाल यांचे सहकार्य घेतले जाणार आहे. आवश्यकतेनुसार पोलीस बंदोबस्त घेतला जाणार आहे. महापालिका, नगरपालिका, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी कर्मचारी, शिक्षकांची नियुक्ती सर्वेक्षणासाठी करण्यात आली आहे. त्यासाठी जिल्हा स्तरावर नोडल अधिकारी स्तरावर प्रशिक्षण देऊन त्यांच्यामार्फत कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. 2 दिवसात ही प्रक्रिया पार पडल्यानंतर पुढील 5 दिवस कर्मचारी जिल्ह्यात घरोघरी जाऊन सर्वेक्षण करणार आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.